shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 30 मार्च 2025 वार रविवारपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गेच्या 9 अवतारांचा उत्सव साजरा केला जातो आणि प्रत्येक दिवसाचा एक अर्थ असतो. या उत्सवाला नवरात्र किंवा नवदुर्गा असंही म्हणतात. भक्तांचा असा विश्वास आहे की या नवरात्रीमध्ये देवी वेगवेगळ्या रूपांमध्ये प्रकट होते. प्रत्येक रूप दिव्य स्त्री शक्तीचे वेगवेगळे पैलू दर्शवते. उत्सवाचा प्रत्येक दिवस देवीच्या विशिष्ट रूपाला समर्पित असतो. या नवरात्रीमध्ये भक्त विविध विधी आणि प्रार्थना करतात. उत्सवाचा शेवटचा दिवस हा चैत्र नवरात्रीचा 9वा दिवस रामनवमी आहे, जो भगवान श्रीरामांचा वाढदिवस आहे. पण यंदा चैत्र नवरात्री ही 8च दिवसाची आलेली आहे आणि उद्या या दिवसाचा म्हणजेच या नवरात्रीचा 8वा दिवस आहे. हा दिवस देवी महागौरीला समर्पित आहे. देवी महागौरी निसर्गाच्या सौंदर्याचं आणि शांततेचं प्रतीक आहे. त्याचबरोबर महागौरी हे महालक्ष्मीचं देखील एक स्वरूप आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय आपल्याला करायचे आहेत. तसं तर नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवीची सेवा उपासना केली जाते, पण आपल्याकडे शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. पण शारदीय नवरात्री इतकंच चैत्र नवरात्रीला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या 9 दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यामुळे घरामध्ये काही ना काही सेवा ही कुलदेवीची व्हायलाच हवी. आणि उद्या या चैत्र नवरात्रीतील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि तो दिवस आहे अष्टमीचा. उद्याच्या दिवशी कुलदेवीच्या सेवे उपासनेसोबत काही उपाय देखील केले जातात. यामुळे कुलदेवीची अखंड कृपा प्राप्त होते आणि घरातील दुःख दारिद्र्य संपून अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तर आज या व्हिडिओमध्ये असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या शनिवारी आलेल्या चैत्र नवरात्र दुर्गाष्टमीच्या दिवशी मी फार काही नाही केलं तरी चालेल, पण या 11 लवंगांचा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व अडीअडचणी, दुःख, दारिद्र्य नष्ट होईल. पैसा, संपत्ती, वैभव मिळून घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि देवीची अखंड कृपा लाभेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, नंतर त्या लवंगांचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि चैत्र नवरात्रीतील उद्या अतिशय महत्त्वाचा दिवस. तर तसं तर चैत्र नवरात्री दरम्यान कुलदेवीची ओटी जी आहे ती भरली जाते. तर या 9 दिवसांमध्ये ओटी तुम्ही कधीही भरू शकता, कोणत्याही तिथीला तुम्ही भरू शकता. पण उद्या शेवटचा दिवस आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून कुलदेवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे. उद्या भरू नाही शकले तर नवमीच्या दिवशी तरी तुम्ही खणा नारळाने किंवा साडी, त्यावरती खण आणि ओटीचं सर्व साहित्य घेऊन तुम्हाला घरच्या घरी कुलदेवीची ओटीही आवर्जून भरायची आहे. आता त्यानंतर उद्याच्या दिवशी तुम्ही शक्य असेल तर कन्यापूजन देखील घरच्या घरी करू शकता. एखादी तुमच्या घराच्या आसपास असलेल्या कन्येचं तुम्ही पूजन करू शकता किंवा तुमची घरातील कन्या असेल 10 वर्षाच्या आतील, तिचं देखील उद्या तुम्ही पूजन आवर्जून करा. कारण 10 वर्षाच्या आतील मुलींमध्ये देवीचं रूप असतं, देवीचा वास असतो, त्यामुळे नक्की तुम्ही हे पूजन करा. आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही करता येईल. बघा, या 9 दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करते. तुम्ही ज्याही सेवा उपासना कराल त्याने ती प्रसन्न होते. आणि हा तर अतिशय प्रभावी असा उपाय आहे घरामध्ये असलेली दरिद्रता नष्ट करण्यासाठी, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी. जर घरामध्ये खूप पैशाच्या अडचणी असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. कारण उद्या जे देवीचं स्वरूप आहे ते आहे महागौरीचं. महागौरी आधी सांगितल्याप्रमाणे साक्षात महालक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला कुलदेवीच्या टाकावरती पाण्याने, दुधाने, पाण्याने परत अभिषेक करायचा किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना नवार्णव मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर कुलदेवीचा फोटो किंवा टाक असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतर त्या टाकाचं तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे. धूप दीप ओवाळून तुम्हाला आरती करायची आहे. नैवेद्य अर्पण करायचा आहे. उद्या अष्टमी असल्याने देवीचाही उपवास असणार आहे, त्यामुळे फळाचा किंवा एखाद्या गोड मिठाईचा तुम्ही नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 लवंगा घ्यायच्या आहेत. बघा, लवंग जी आहे ती देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि खड्या मसाल्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. यांच्या सुगंधाने ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते, म्हणून आपल्याला लवंगांचा हा उपाय करायचा आहे. आणि या उपायासाठी आपल्याला चांगल्या पाहून अशा लवंगा घ्यायच्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घ्यायच्या नाही किंवा आधी एखाद्या उपायासाठी तुम्ही जर ह्या लवंगा घेतल्या असतील तर अशा लवंगा घ्यायच्या नाही. लवंगा पाहून घेतल्यानंतर तुम्हाला त्या तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये घेऊ शकता. त्यानंतर एक एक लवंग तुम्हाला तुमच्या हातामध्ये पकडायची. उजव्या हातामध्ये ही लवंग पकडल्यानंतर तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला यूट्यूबवर मिळेल किंवा तुम्ही गुगलवर सर्च केलं तर मिळून जाईल. तर ते महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला एक वेळा पठण करायचं आणि ही लवंग तुम्हाला देवीच्या म्हणजे कुलदेवीच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना फूल जे आहे ते आपल्याकडे असावं आणि जो देठाचा भाग आहे तो देवीकडे असावा. अशा पद्धतीने आपल्याला ही लवंग कुलदेवीच्या चरणी अर्पण करायची. आता तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो टाक नसेल, तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथे देखील तुम्ही अर्पण करू शकता किंवा दुर्गा देवीचा फोटो असेल तर तिथे तुम्ही या लवंगा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या. 11 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला एक एक लवंग देवीच्या चरणी अर्पण करायचे. अतिशय उच्च कोटीची आणि अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. अष्टमीच्या दिवशी देवीसमोर ह्या लवंगा अर्पण केल्यानंतर पूर्ण दिवसभर आणि रात्रभर तुम्हाला त्या लवंगा तिथेच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की देवपूजा करण्याच्या आधी त्या लवंगा तिथून उचलायच्या. एक लाल रंगाचं कापड तुम्हाला घ्यायचं आहे, त्या कपड्यामध्ये ह्या लवंगा बांधायच्या आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये किंवा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी असलेल्या पैशाच्या तिजोरीमध्ये तुम्हाला त्या लवंगा ठेवायच्या आहेत. वर्षभर यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कशाचीही कमतरता राहणार नाही. पैसा वैभव मिळून अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, नवीन कार्याची तुम्हाला सुरुवात करायची आहे, नवीन घर घ्यायचं आहे आणि ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही, काही ना काहीतरी अडथळे, संकट, विघ्न तुमच्या मार्गामध्ये येतात, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 2 लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा तुम्हाला चांगल्या पाहून घ्यायच्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घ्यायच्या नाही. त्यानंतर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तर 2 लवंगा तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायच्या. देवघरासमोर बसूनच तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र कोणता आहे तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर त्या दोन्ही लवंगा तुम्हाला देवीच्या चरणाजवळ अर्पण करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या लवंगांचं काय करायचं तर ह्या ज्या लवंगा आहेत त्या तुम्ही तुमचं काम पूर्ण होईपर्यंत एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून देवघरामध्ये ठेवू शकता. तुमचं काम पूर्ण झाल्यानंतर प्रसादा स्वरूप तुम्हाला ह्या लवंगा ज्या आहेत त्या खाऊन घ्यायच्या आहेत, पण तुम्हाला ह्या लवंगा फेकून द्यायच्या नाहीत किंवा निर्माल्यामध्ये टाकायच्या नाहीत. त्यानंतर बघा, जर तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेला असेल, तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, दरिद्रता आहे, गरिबी आहे, वारंवार इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर घ्यावे लागतात, तर त्यासाठी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय उद्या करायचा आहे. जर तुम्ही घरामध्ये चैत्र नवरात्रीच्या दरम्यान अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल तर त्या दिव्यामध्ये किंवा देवघरासमोर तुम्ही जो दिवा लावता तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला 9 अखंड लवंगा टाकायच्या आहेत. ह्या लवंगा चांगल्या पाहून टाकायच्या आहेत आणि अष्टमीच्या दिवशी ह्या लवंगा तुम्हाला दिव्यामध्ये तशाच ठेवायच्या आहेत.
आता दुसऱ्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी, रामनवमीच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर या दिव्यातून लवंगा बाहेर काढून घ्यायच्या, पण तो दिवा रात्रभर सुरू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची, पुरेसं तेल त्यामध्ये असावं. लवंगा तुम्हाला सकाळी काढून घेतल्यानंतर एका मातीच्या भांड्यामध्ये 2 भीमसेनी कापराच्या वड्यासोबत ह्या लवंगा ज्या आहेत त्या जाळून टाकायच्या आहेत. यामुळे जी ही दरिद्रता, गरिबी जी आहे ती नष्ट होते. याचा अर्थ तुम्हाला कष्ट करण्याची गरज नाही असं नाही, पण कष्टासोबतच मेहनतीसोबत तुम्हाला नशिबाची साथ मिळते, कुलदेवीचे आशीर्वाद लाभतात. कारण काही विशिष्ट तिथींवरती केलेल्या उपायांचा आपल्याला अनेक पटीने लाभ होतो आणि आपल्या घरातील दरिद्रता संपून घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू लागते. त्यामुळे नक्कीच तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, पण हे जे लवंगांचे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. आणि ह्या लवंगांच्या उपायासोबतच कन्यापूजन आणि तसंच तुम्ही कुलदेवीची ओटी अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी आवर्जून भरा. तर चला, झालेली सेवा मी कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.